बाई, पैसे काय झाले? हं? अगो बाई, ह्यात तर पैसे नाही तर. स्वाती, ए स्वाती,
काय हो?
पैसे घेतले का तू माझ्या पर्स मधले?
तुमच्या पर्स मधले पैसे आणि मी कशाला घेईन?
हा. अगं पैसे नाही तर म्हणा माझे. अगं पण आपल्या घरातले पैसे कोण घेत जात आहे बरं, सांग बरं. हा काय मग आता पैसे कोणी घेतले?
अहो पण मी घेतलेच नाही आत्या पैसे तुमचे.
मला त्या आशाबाईचे द्यायचे होते उसने पैसे.
अहो ते सगळं खरं आहे, पण तुमच्या पाकिटाला मी कशाला हात लावल?
मग
तुम्ही माझं नाव कसं काय घेता डायरेक्ट?
अगं पण तुला सांगते, न- मला त्या आशाबाईचे पैसे द्यायचे होते म्हण. हा
अहो आत्या ते सगळं खरं आहे, ते अशा पैसे द्या तर कोणाचे द्या, मी पैसे घेतलेच नाही तुमचे.
अगं पण इतके दिवस तर त्या साडी खाली ठेवले, जपू जपू ठेवून मी म्हणलं तिचे देऊन टाकावं बाय, म्हणलं तिने काल मला मागितले होते, म्हणलं आज देते तुझे पैसे.
आता तुम्ही साडी खाली पैसे ठेवले साऱ्या जगाला माहित राहते, तुम्ही पैसे मला विचारता का कुठ कोणी घेतले म्हणून?
हा मग मग आता कोणी घेतले? आता घरात दुसरं तर काय कोणी हात लावित नाही का लावित?
मग तुमचं काय म्हणणं आहे पैसे मी घेतले असं?
मग आता काय आहे तर मग?
अहो मी नाही घेतले आत्या, तुम्ही कसं काय माझं नाव घेता हो असं डायरेक्ट? मी आजपर्यंत कधी पैसे घेतले का न सांगता, आता कसं काय घेईन?
मस्त नाही घेतले, पण आता म्हणलं काय सांगा, म्हणलं नड लागल्या माणूस तसं बी होतं की. हा
आता या पैशा पायी काय डोक्याला ताण झाला? आम्ही नाही घेतले सांगितलं कळतं का? मला लागल्यावर मी तुम्हाला मागून घेणार नाही का?
मग आता पैसे गेले घरातले कुठं? हा
ते काजलला विचारा बरं तिने घेतले काय?
काजल कुठे? काजल
ए काजल इकडे, तिनेच घेतले असणार आहे पैसे. तुम्ही येऊन जाऊन माझ्यावर नाव घेता.
काय माहिती आता
इकडे का दोन मिनिटं
काय आत्या?
पैसे कोणी घेतले का बाई माझे? हा
अं, को- पैसे कोणते?
पाकिटातले पैसे.
पाकिटातले पैसे?
हा.
हा ते अहो मीच घेतले होते आत्या.
बघा म्हणे का तू घेतले का स्वाती? मी सांगू लागले, मी हात नाही लावला तरी म्हणे घेतले का?
अगं पण नाही ना, तू विचारायचे असतात का नव्हते? हा लागत होते मला.
अहो लागत होते आत्या ते साडे.
आता त्या आशाबाईचे पैसे देते, ते पैसे द्यायच्यात मला. दिभर पैसे कुठून बघून, हा कुठून देऊ माझे?
आता मी कुठून देऊ आता? हे आलं हे आलं कळत.
तुला कळत नाही का? तुला विचारायला तोंड नव्हतं काय मला?
अहो पण हे आलं देते ना त्यांच्याकडून घेऊन, मला लय अर्जंट लागत होते.
हा कवा कवा यायचा त्यो?
संध्याकाळी येणार ना कामावरून, का राहणार तिकडेच कुठं?
हा
अगं काजल
संध्याकाळी येणार, पण त्याला दुपारा पैसे द्यायचेत मला, कुठून द्यायचे मी आता?
आता मला थांब की म्हणाव, काय ती काय अशी लय लांबची लागून गेली होय?
हा
थांबा की म्हणाव.
लांबची नाही, पण तिचे पैसे द्यायचेत मला दुपार पोत. काही कर बाय, मला पैसे दे, मला लागत येतो.
मी नाही आता मी कुठून देऊ ते
हा
थांबा,
आल्याशिवाय?
कुठून न दे.
मला एक सांग, तुला सांगून घेता नाही आले पैसे?
मी माझ्या सासूच्या
हिला म्हणायला काय
अगं सासूचे
पाकिटात घेतले.
तोंड नव्हतं काय?
घेतले पण त्यांनी मला विचारलं ना, चोरटीसारखे पैसे काढून घेतले.
हा मग ते तुम्ही त्यांना बोला ना, मी म्हणलं का तुम्ही चोरले म्हणून पैसे?
पण तुला कोणी पैसे काढायला लावले ना सांगता?
मी माझी सासू आहे, मी काही बी करन, घेईन नाही तर काय करीन. काय झालं घेतले?
मग ते तुझ्या सासूला माझ्याकडे पाठवायचं नव्हतं विचारायला.
नाही नाही मग तुम्ही तुमचं तुम्ही बघून घ्या. मी म्हणलं का तुम्हाला जा म्हणून तिकडं?
बघा तुमची सून.
आ
अगं पण नाही ना, तुम्ही विचारून घ्यायचे असतात का नसते तर?
काय विचारायचं तुम्ही काय घराच्या?
हा काय विचारायचे?
हा मग तू थांबा थांबा.
नाही ना, काय विचारायचंय माझी? बरं थांब थांब, उद्या आपल्या घरातून दुसऱ्या जर माणसाने कुणी नेलं तर मग कुणाचं नाव घ्यायचं?
मग मी काय म्हणते, दुसऱ्यांनी घेऊ द्या, दुसऱ्यांनी घेऊ द्या, मी घरातलीच आहे, घरातल्याच माणसांनी घेतल्यात.
कुणाचं? हा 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 असं आहे होय. आणि मग आता मला मला काय सांगू नको, त्या आशाबाईचे पैसे कसे द्यायचेत ना तुझ्या पद्धतीने.
हा मग
मी काहीच मानणार नाही तुला आता, मी अजिबात बोलत नसती.
कशाला बोलता, नका बोलू.
मग काय करायचं मग?
हा मग मी काय म्हणते तुम्हाला, ते संध्याकाळी घरी येणार आहेत, मला लय गरज पडली होती म्हणून मी घेतले, आणि त्यात तुम्ही घरी बी नव्हत्या तुम्हाला विचारायला.
अग- काजल अगं तू सांगून घ्यायचे ना पैसे, तुला घ्यायला कोण नाही म्हणत.
हा घ्यायला काय त्यांना होय सांगून घेतले असते तर घेऊ बी नसते दिले.
मासे चोऱ्या करायच्या घरातल्या घरात.
हा काय ना चोरी ह्याला नाहीत म्हणत, मी सांगितले सरळ सरळ मी घेतलेत म्हणून. मी म्हणले तर नाही ना मी नाही घेतले म्हणून, कशामुळे चोरी?
अगं पण त्यांनी विचारल्यावर सांगितलं, तुला घ्यायच्या वेळेस सांगितलं का मी घेते म्हणून?
तेव्हा त्या घरात होत्या का? त्या घरात होत्या का? कुठे गेल्या होत्या सकाळी तुम्ही आत्या? मग मी कसं काय विचारू?
सकाळी नाही नाही सकाळी ते आशाबाईच्या ते बचत गटाचे पैसे तर ती मला तिने बोलिलं होता तेव्हा मी गेलती, माहिती का?
हा मग तुम्ही तिकडे गेले होते, मग मला काय, मग मी काय करू?
हा तिचे पैसे द्यायचे होते मला.
तुम्हाला देते म्हणलं ना, जास्त बोलू नका, मी तुम्हाला सांगायला लागले बघा.
मग त्याला तू सांग कसं सांगायचं तसं, मी नाही काय सांगत.
हा काय सांगू मी? तुम्ही प- व्यवहार केलाय तुम्ही मिटवा, मी फक्त तुमचे पैसे घेतले तुम्हाला देणार, ते व्यवहाराचं मला नका सांगू.
मग आता काय करायचं काय बाय, डोक्याला ताणच आहे बाय माझ्या तर.
शोभतं का तुला हे? तू सांग आता.
पण मी काय म्हणते बघा, शोभतं का म्हणजे काय झालं? मी म्हणलं मला गरज होती तेव्हा, आता ते साड्यांचे घेतलेले पैसे साड्या किती दिवस झाले दिले नव्हते.
अगं पण तू साड्या घेतल्या, तुझ्या नवऱ्याला सांगायचे पैसे दिले, सासूचे पैसे चोरून तू साडीवाल्याला पैसे दिले का?
हा साडीवाले पैसे चोरून नाही दिले, घेतल्यात, चोरी नाहीत म्हणत.
मान्यच करत नाही बाई ही पोरगी तिची चूक.
हा चूक काय म्हणून मान्य करेन? चूक केली तर मान्य करेन, नाही केल्यावर कसं काय मान्य करेन मी?
घरातल्या घरात चोऱ्या करायच्या नाही होऊन पडायचं वरतून थोबाड घेऊन.
हा वर तो करून तेवढं त्यांना लगेच द्यावं बोलायला, ह्यांना फक्त आहे ना मला बोलायला निमताला कारण लागत तेवढं. तुम्ही बी आता त्यांच्यासमोर काय बोलायचे, मला येऊन विचारायचं ना तिकडे काय विचारायचंय ते.
अगं विचारायचं पण मी घरात बघून बघून मला कंटाळा आला ना, मी कवर बाय हे करायचं होतं.
हम्म हा आता बघा त्यांच्यासमोर तुम्ही मला बोलल्या, आता अख्ख्या गावामध्ये ठो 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 माझ्या नावाने बोंबाल, त्यांनी पैसे चोरले, हिने पैसे चोरले म्हणून. तुम्हाला काही कळतच नाही.
अगं मग आता मला ते बायाचे पैसे द्यायचे, मग आता कस काय देऊ बाय, मला आता काय कळणार बाय, आपल्या लय डोक्याला ताण आहे बाय, नको नको झालं बाय.
तुम्हाला आत्या मी बघा घेऊन देते म्हणले, तुम्ही तनतन करत जाऊ नका लय, तुम्हाला एक लय तनतन करायची सवय लागलेली आहे. हा
अगं ताण ताण करायचे पण तू विचारून घेतले असते तर मी कशाला तुला म्हणले असते? हा होय.
मग विचारायला तुम्ही घरी थांबायचं होतं, मग तुम्हाला विचारलं असं तुम्ही गेल्या होत्या गावात.
अगं पण तिने मला बोललेलं होतं त्या आशाबाईनी, म्हणूनच मी गेलते ना, तशी गेले का मी?
ते तो माणूस साडीवाला दारामध्ये येऊन बसला.
हं?
मागच्या वेळी तुमच्या बहिणी आल्या होत्या त्यांना साड्या घेतल्या होत्या, मी दुसऱ्या कुणाला नव्हत्या घेतल्या.
अगं घ्यायला घेतलं तुला काय नाही म्हणत नाही मी, पण तू अशी विचारून घ्यायचे असते पैसे.
हो तुम्हाला विचारून घेते मी, तेवढं सांगायला लागले मागापासून गिरून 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 त्याच ठिकाणी नका येऊ, तेच सांगते मी, तुम्ही घरी नव्हत्या म्हणून मी घेतले जाऊन.
मग
हा मला काही एडबीड नाही लागलं.
आता माझ्या डोक्याला लय ताण झाला बाय, जाऊन दे बाय तिकडं, मला वैताग आलाय. नको नको तुला कसे द्यायचे तसे दे बाय, माझं एक तर ना काय म्हणतात ना काम करू करू नको नको झाले, आणि अजून हे घरातला घाणा व्हायला ना मला वैताग आलाय बाय.
अहो तुमच्या डोक्याला कधी ताण नाही होत. हा, तुमच्या डोक्याला सदांकदा ताणच झालेला असतो, मला नका सांगू गडे त्याचं ताण होतोय आणि ताण होतोय म्हणून.
चाललंय बा काहीतरी. तेव्हा तोंड नाही का बसायचं. काय
इकडे या हो.
काय चावलं?
हा चावलं.
बार माहिती तुम्ही कारवाच कसा.
काय तुम्ही इथं आधी थांबा, कुठं चालले?
अरे तुझ्या बायकून पैसे घेतले, मग आता त्या मला अशा पैसे द्यायचे, मी कस काय द्यायचे? आणि तिला म्हणलं तर मला म्हणते मी घरा घरातल्याच माणसाने घेतले, कुठं लोकांनी घेतले.
तुला विचारलं होतं का?
काय विचारलंय मला?
ए भामटे.
भामटे काय भामटे, तुम्ही पैसे द्या, मी घेतलेले आहेत त्यांच्याकडून.
हा हाय का? म्हणजे कुठं ना तो करायचं आणि जिरवायचं.
आता मला तिला दुपारपर्यंत द्यायचे पैसे.
काय झालं मग? नवरा कशाला आहे?
बायकोने काय करायचं होय मग?
मग काय केलंय? घरातलेच पैसे घेतलेत.
विचार पूस काय असतं का नाही नवऱ्याला?
अहो पण ती ह्यांच्या बहिणीला साडी घेतली, तो साडीवाला दारात येऊन उभा राहिला होता, घरात कोणीच नव्हतं.
तुला काय करायचं? तो बसायचा कुलूप लावून आतमधून.
हा आतमधून कुलूप लावायचं, बाहेरून उघडून ठेवायचं.
तुला काय उलटा उद्या करायची गरज काय होती का तुला?
हा तुम्ही शिकवलं पहिल्यापासून मला उलटा उद्योग करायचं.
तोंडा नाही पाहिजे तुझ्या चपलानी.
हो माझंच तोंड हानसन काय हो तुम्ही?
उलट ए दबा देतो मी तुला थोड्या वेळाने
अरे ते दुपारपर्यंत तिचे पैसे द्यायचे तर मला किती दिवस
मग असं म्हणलं असतं ना,
देतो मी गावातून माग.
वाढव झालं.
नाचते का? हा देतो मी, जा तुझं काय काम आहे ते बघ.
असं जर तुम्ही आले आल्यास म्हणले असते, घाला बरं तुम्ही
गुदा घालीन. हा घाला बरं तुम्ही.
आले आले असे म्हणले असते तर लागले असते का एवढे भांडणं?
तुला म्हणलं होतं भांडणं खेळ.
भांडणं केलं म्हणजे तुम्ही यायच्या तुला कर, मला जेवणच जात नाही भांडणं केल्याशिवाय, माहिती का?
हा तुला करमतच नाही ट्याव ट्याव केल्याशिवाय. आणि मी बी मग गप बसत नाही, मर तशीच उपाशी.
हा मी बी मग बसत नाही. नवरा माझा आहे का कुणाचा आहे काय माहिती? ओवाळून टाकलाय माझ्या आई बापांनी, माझ्यावर उतारा ओवारले ओवाळले म्हणे नुसतं आबा जावा बघावता जावा बघावता आईकडूनच बोलतो आईकडूनच बोलतो. कशाला बायको केली मग काय माहिती खपायला. बाई मरणाचं पातेलं वाळून वाळून गेलंय, नुसतं निघायचं नाही आता हे चहाचं पातेलं.
अगं कवर भांडे घासती, कवर भांडे घासती,
हा कवर म्हणजे अहो आत्या ही
पाणी जाईन, धुणं धुवायचंय, भांडे पडले तर. हा नुसता स्वयंपाक केला आतापर्यंत की झालं मोकळी आहे का नाही?
आता मग अहो पण आता भांडे भांडेच घासते, भांडे कुठले पडले? ती मरणाची पातेलं बघा कसले झालेत. माझा पर हात गळून येतो ही असली वाळलेली भांडे घासून घासून, त्यात मग कर्म करपवून ठेवलेले असतात मरणाचे.
अगं मग आता तूच सर सकाळ धरून आणून ठेवते ना, मला सांगती वय.
सांज सकाळ म्हणजे मला घरातलं बी काम नसतं का? मग तुम्ही असं कसं बोलता? त्या धुणं बिन धुवायचं मला माहिती आहे ना धुवायचंय म्हणून, हाय ना माझ्याच मड्यावर रोज गाडलेलं ते धुणं भांडे हाय ना,
मग मग आता नळाला पाणी गेल्याच्या नंतर धुवायचंय का?
ती माझं मी बघन. तुम्हाला काय होतं एवढा झिनकारा कशाला यायला पाहिजे? तुम्हाला मी तुम्हाला म्हणते का तुम्ही काम करा माझ्यावरच म्हणून म्हणते का तुम्हाला?
जिन करा येत आहे माझी.
नाही ना, तुम्हाला आई तर सगळं जागे भेटतं ना, मग जास्त कशाला बकबक करता?
अगं जास्त बकबक करतात पण मग आता पाणी जाईल ना नळाचं, पाणी सुटलंय म्हणा नळाला.
अहो सुटला भरला ना, भरा ना मग तुम्ही भरा, पाणी भरून ठेवा, ती टाकी आहे ना तेवढी भरून ठेवा.
मी नाही बाय मोकळी, मी आपण मोकळी नाही तर.
हम्म हा काम करायचं तर नको, पण बोलायला लय पुढं.
हा हा हे मी नसते करीत, बोला पुढं माझी, मी नसते हे करीत.
हा मी नसते ही करीत, मग तुम्हाला फक्त बोलायला कारण द्यावा.
आपण भरणारच आहे पाणी, मोकळी ना मी पाणी भरायला, भरा नाही तर जा तिकडं तशीच, मला काय घेणं देणं.
हो मी नसते भरत गाडे, जावा तिकडं भरा नाही तर ठेवा.
हा
अगं काय चाललंय दोघे सासूनांचं?
काय चाललंय म्हणजे? अहो इथं मी आता भांडे घासत बसले तरी म्हणतात आता माझ्या मागं उठून लावले, कधी होईन आणि कधी होईन. आता घासतेच ना का बसले?
अगं काजल, उन्हाच्या आत भांडे घास, तुला बी ऊन लागत आहे, भांडे बी वाळत्या.
अहो, तुम्ही मलाच सांगा, मला माहितीये मला करायचंय, मला एकटीलाच करायचंय सगळं, बाकीचे सगळे आयतं खायला आहेत.
अगं कोण आहे आयतं खायला? तू तू तेवढं थोडी वेगळं निघाली नवऱ्याला घेऊन.
हा नवऱ्याला घेऊन मी नाही वेगळे निघाले, सासूनी काढून दिलं, म्हणले आता तुमचं आमच्या नाही करणं होत, तुमचं तुम्ही आयतं करून खा म्हणली. मग तुम्हाला कशाला बोलायला पाहिजे आत्या?
काय काजल
कशाला बोलायला पाहिजे आता? तिच्या जीवासाठी मला एक सांगाय गेला तर ती मला टांगाय नाही ती, मग कशाला?
बाया, तुम्ही बी बोलणं सोडून द्या ना. किती दिवस तिला बोलत राहता, तिला कळत नाही. तिला चांगल्यासाठी सांगायला लागलं, तिला वाकडं लागत आहे.
वाकडं नाही, वाकडं बोलले वाकडच लागन, चांगलं बोला ना चांगलंच, मग मला कळतं चांगलं आणि वाईट.
अगं सकाळी सहा वाजता उठायला काय होतं? आठ साडेआठ नऊ ला उठत, ऊन पडल्यावर पार मग ते पार दोन वाजता भांडे घासायचे का?
मला काय कुठं दिवसभर लढायला नाही जायचं, आठ साडेआठ वाजता उठले तरी मी दिवसभर काम करीत बसन घरातलं.
मग काय तरी तरी ते भांड्यावरून भांड आपटत बसायचे.
आपटीत म्हणजे ही काय ही भांडे काय ही मी काय अशी आपटले का तेव्हा आपटीत बसायला?
अगं काही लाज वाटू दे, आपण त्याच्यामध्ये अन्न करून खातोय. लक्ष्मी असते घरातले भांडे म्हणजे. तू कुठे तरी दन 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 आपटी ती.
दना दना आपटी ती. मग मला तुम्ही असं दना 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 माझं डोकं हे केलं त्याचं काय?
बया धन्य आहे ग तुझ्या पुढं काम करायचं रोग आला कसे भांडे आपटायचे. काय बाई कुठून आणली करून?
कुठून आणली म्हणजे काय?
लय साडेसाती घरात, साधी नाही, लय साडेसाती.
अगं काजल तुला काही
साडेसाती म्हणू नका बरं का आता तुम्हाला सांगते.
हा साडेसातीच आहे.
हा
अगं तो
दलिंद्री पडली पदरात.
अहो तुमच्या घरात आले आणि मलाच साडेसाती लागली.
हा म्हणूनच म्हणलं दलिंद्री पडली, दलिंद्री पडली
हा
अगं तुला लाज वाटते का
पदरात.
ए, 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 काय रे?
बोलायची?
हा
बघा भाऊजी, तुमची बायको अशी भांडे फेकू राहिली खाली उलते पालते. यासाठी वेगळं निघाले का तुम्ही?
अगं डोकंच फोडीन मी तुझं.
पण मी काय म्हणलं होतं, मला काय म्हणतात
तुझं लय बारा झालंय, आवाज खाली कर, डायरेक्ट बंद.
तुम्ही ह्यांना सांगा ना, मला म्हणतात तू दलिंद्री पण होती, मग मी तुमच्या संग लग्न केलं ना म्हणून मला साडेसाती लागली, कळलं का?
साडेसात होय आम्ही,
हा
अगं तुला अक्कल आहे का बोलायची?
साडेसात होय आम्ही, साडेसात.
अहो ओ भाऊजी,
हा होय ना, काय राहून दे.
ए, राहू दे बाबा, राहू दे,
हा, राहू दे.
थांब अरे थांब थांब थांब.
आ! आ! आ!
हा होय, हिला
ओ!
ओ, ओ, मारू नका, जाऊ दे.
हिला हिला रोजच हिला
उठ उठ उठ. तुला किती बाऱ्या सांगितलं तरी तुझी खोडत कशी जात नाही.
नुसतं चूर
वर तरी सांगाव तरी हिला किती सांगितलं तरी हिची खोडत जात नाही.
तोंडच फोडीन मी हिच.
हा होय, शंभर बाऱ्या झालं अन खाते कुत्र्याने मार नवऱ्याचा.
अशी ती मराल एखाद दिवशी.
नुसतं तोंड गप ठेवायचंय बरं का, बाकी पैसे नाही, पाणी नाही, काय नाही.
व्हायला निघायसाठी तर मरायला लागली होती पार
हा
तुम्हीच तुम्हीच काढले मग आम्हाला वेळ.
नवरा घेऊन. तुम्हीच काढलंय.
अगं काय बोलते ऍडव्हान्स, अशी ऍडव्हान्स बोलू बोलू अशी झाली.
हिला काय कळत आहे?
राहायला का जीव तरी अंगाला
अगोदर कुणीकडची.
तू हाल बरं, निघ, पळ तुझ्या घरी तिकडं.
कुठं घरी? मी नाही जात
हो रगील
आवला असेल राहायला गेलंय काय चांगली काय तवा.
नाही मग काय तुम्ही
किती दिवस चालायचं काजल असं?
मग
माझ्या घरी. मला माझ्या आई बापांनी मला लग्न करून कशासाठी दिलंय?
कशासाठी दिला? आयतं खायला दिलं का?
हा माहेर जाण्यासाठी दिलंय का?
ह्याच्या त्याचे पैसे चोरायला.
मग तुला कळत नाही का?
हा कर बरोबर.
तिला किती सांगितलं तर तिला कळतच नाही उलच कधी.
असं थोबाड तो वाजवा तोंडाची तोंड बडबड करती.
तिला शंभर बाऱ्या सांगितलं तर ती- तिची चालत जात नाही उलशिकच.
नुसतं नुसतं होटाळ हाणाय पाहिजे इथं.
शांत बसा रे, मारू नका, रडन ती.
हा
जाऊ द्या बाई, तू बी ऐकत जाय ना ग काही.
तिला किती सांगितलं तरी तिची खोड तीच आहे.
ने तिला घरी घेऊन, ती बघितलं का तोंड कसं होतंय?
चाल.
एखाद येड्यासारखं करते ती.